नमस्कार मित्रांनो, मी Catena Nutri Crop Care कडून वैभव गोरडे. आपण समशेरपूर या गावामध्ये पप्पू नेहे या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. आपण बघू शकता या टोमॅटो पिकाचे पानांच्या पूर्ण वाट्या झालेल्या आहेत, फुलकळी सुकलेली आहे, फळाची साईज होत नाही आहे, आपटेक होत नाही आहे. ह्या अशा प्रकारे झाड डिप्रेशनमध्ये गेलेले दिसत आहे पूर्णपणे. मी यांना Catena Nutri Crop Careचे क्लासिक व क्रॉप केअर हे दोन्ही प्रोडक्ट आपण यांना वापरण्यासाठी देत आहोत. याचे डेमो देऊन आपण क्लासिक हे खालून देत आहोत जमिनीतून, त्यासोबत अमोनियम सल्फेट दिलेला आहे. वर क्रॉप केअर बरोबर आपण M45 आणि क्रॉप केअर हे वरून फवारणीसाठी देतोय त्यांना. आपण बघतोय ते त्याची तयारी करताय. आपण 3 ते 4 दिवसानंतर आपण ह्याचं पुन्हा ऑब्झर्वेशन करतोय. पूर्ण ऑब्झर्वेशन नंतर आपण काही 3 सऱ्या मी सोडलेल्या आहेत, त्या आपण बघू काय फरक दिसतो त्याच्यामध्ये. आपण बघू शकता मी पुन्हा 3 दिवसांनी ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्या प्लॉटमध्ये असा आमूलाग्र बदल झालेला आहे, पाणी पसरलेली आहे, फुलकळी तेजदार दिसते, <clears throat> झाड आपटेक करायला सुरुवात केलेली झाडाने. आम्ही त्याच्या व्हाईट रूट चेक केला तर व्हाईट रूट पण निघालेले दिसत आहेत बऱ्यापैकी. आणि शेतकरीसुद्धा सांगतायत का बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. एक 40 ते 50% रिझल्ट दिसत आहेत यामध्ये. <clears throat> तरी या सर्व शेतकऱ्यांनी क्लासिक व क्रॉप केअर वापरण्यासाठी काही अडचण नाही आहे. आपण बघू शकता प्लॉटमध्ये बऱ्यापैकी बदल दिसत आहे. मी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे शेतकऱ्याचा, आपण कॉन्टॅक्ट करू शकता शेतकऱ्यासाठी.